माझी शाळा माझा मळा, फुलवी बालानंद मेळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो नमस्ते. आज आपणासमोर एक वेगळा आणि अतिशय उपयोगी असा व्हिडिओ आपणासमोर सादर करत आहे. व्हिडिओचं नाव आहे नो झटका no current only dung and urine. मित्रांनो, काहींच्या लक्षात आला असेल, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. पहा, यामध्ये दिसणारे प्राणी पहा, शेती पिकाचं प्रचंड नुकसान करणारा प्राणी म्हणजे वानर. जंगली प्राणी जंगलातून जंगलाशेजारच्या शेतामध्ये आला, गावात आला आणि शेतीचं गावांचं अतिशय नुकसान करतोय. शेती पिकांचं नुकसान करत असताना आता यावर काय उपाय केला पाहिजे? तर झटका मशीन बसवावं, ते चालू शकत नाही, त्याला खर्च आहे. दुसरी गोष्ट, इतर काय उपाय करावेत? करंट लावावा. करंट लावला तर वानर मरून जाईल. शेजारी गाई आल्या, म्हशी आल्या, शेळ्या मेंढ्या आल्या, कुत्री आली तर त्यांनाही झटका बसेल किंवा करंट लागेल, तोही उपाय करता येत नाही. मग आता दुसरा उपाय काय करावा? देखरेख करावी. देखरेख करावी तर किती वेळ आपण देखरेख करणार आहे? शेतीची राखण करायची हे काय किती वेळ थांबणार आहे? तोही उपाय काय आपण करू शकत नाही. तर या ठिकाणी पहा, मग बुजगावणं करावं म्हणजे डमी शेतकरी फांद्या किंवा लाकडाला माणसाचे कपडे घालून ते उभा करायचं, ते पण शक्य नाही. मग आता काय केलं पाहिजे? स्पीकर लावावा. स्पीकर लावून पण चालणार नाही, कारण किती वेळ स्पीकर लावणार आहे तुम्ही? किंवा फटाके लावावेत, ते पण चालत नाही. दुसरी गोष्ट, रासायनिक काय वापरावं, त्याचाही काय उपयोग होत नाही. म्हणजे असे जाळ्या लावाव्यात, तेही परवडत नाही. म्हणजे हे कोणतंही बाकीचं न परवडणारं साहित्य आहे, मात्र आपणाला परवडणारं साहित्य म्हणजे आपल्या शेतामध्ये किंवा गोठ्यामध्ये गायी असतात, म्हशी असतात, शेळ्या मेंढ्या असतात, त्यांचं शेण आणि मूत्र एकत्रित करायचं, दोन तीन दिवस मुरवत ठेवायचं आणि नंतर या व्हिडिओमध्ये पाहिल्यासारखं बघा, आपणाला झाडूनी किंवा हाताने शिंपडायचं. मग वेगवेगळे कोणतंही ऊस पीक असेल, इतर भाजीपाला असेल किंवा केळी असतील, अशा सर्व प्रकारच्या पिकांचं रक्षण करायचं असेल तर अत्यंत कमी खर्चाचा म्हणजेच झिरो बजेट असा देशी उपाय आपण निश्चितपणे शेतकऱ्यानं अवलंबावा, जेणेकरून आपल्या शेतीचं नुकसान वानरांपासून टळलं जाईल किंवा नुकसान थांबेल आपलं. अशा पद्धतीचे देशी उपाय आपण करावेत. निश्चितपणे त्याचा अनुकूल परिणाम दिसून येतो. कारण हे जे मी तुम्हाला सांगतोय हे सर्वच्या सर्व आपण आपल्या शेतीमध्ये प्रयोग केलेले आहेत आणि त्यावरूनच मी आपणास सांगत आहे. यापूर्वीचा एक व्हिडिओ आहे या संबंधीचा, त्यामध्ये त्यापेक्षाही या व्हिडिओमध्ये विस्तृत आहे, वेगळा आहे. तो व्हिडिओ वेगळ्या पद्धतीचा आहे, हा व्हिडिओ वेगळ्या पद्धतीचा आहे. दोन्ही व्हिडिओ तुम्हाला आवडतील. शेतीविषयक, शिक्षणविषयक, शिष्यवृत्तीविषयक असे अनेक प्रकारचे शेकडो हजारपेक्षा जास्त व्हिडिओ आपले या युट्यूब चॅनलवर आहेत. तुम्ही जरूर पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना पाठवा. आपण लाईक केलं, आपण जर सबस्क्राईब केलं, इतरांना पाठवलं तर आपलं जे अत्यंत सोप्या पद्धतीचे चांगले आणि शेतकऱ्याला उपयोगी असे व्हिडिओ सर्वांपर्यंत पोचतील आणि शेतकऱ्यांचं भविष्यात होणारं नुकसान टाळलं जाईल. अशा पद्धतीनं आपण सर्वांना व्हिडिओ पाठवा. पुन्हा एकदा विनंती करतो, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
शेतकरी बांधवांनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा, शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एक वेगळ्या प्रकारचा आणि शेतकऱ्याला खूप उपयोगी असा एक व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो.